रेश्मा उमेश आव्हाड मी विलासपूरमध्ये राहते आणि नगरपालिकेमध्ये मी कामाला आहे आणि भाईंकडनं आम्हाला रेनकोट मिळाले त्यांच्या बड्डे निमित्त आणि बाईंची भरपूर आम्हाला साथ आहे आणि बाईंनी मला मुलाच्या शाळेबाबत पण पंटिंगमध्ये पण भरपूर मला मदत केलेली आहे म्हणजे बाईंचा मला भरपूर आधार आहे बाहेर एक नाट पाहत पाहतात आणि मी प्रत्येक मी अडचणीत असते तर मी बाईंपर्यंत येत असते आणि बाई मला कधीच नाराज करून पाठवत नाही यामुळं बाईंच्या वाढदिवसा आम्हाला रेनकोट मिळाले हेच बाईंचे खूप आम्हाला आभार आहेत आणि भाई आम्हाला भीतच काम करत बघत असतात त्यामुळं वारंवार सल्ले देत असतात की तुम्ही असं करा तसं करा आणि हे त्यांचे खूप म्हणजे आम्हाला सल्ले खूप म्हणजे व्यवस्थित सांगत असतात आणि त्यांचे खूप आभारी आहे पंचा बदल म्हणजेवटी दोन शब्द बोलून संपवते बाईने आम्हाला ऋणकोट वाटले तर नगरपालिकामध्ये काम पण लागलं ला। आज माझ्या वाढदिवसानिमित्त विमान छत्रपती आमदार शिवेंद्रजी भोसले मित्र समूहावरती आणि माझ्या विलासपूरचे सर्व ज्येष्ठ सर्व व्यासपीठ असलेले सर्व ज्येष्ठ माझ्या विलासपूरच्या माझ्या बहिणी या नगरपालिकेत झाडू सफाई कामगार म्हणून काम करतात मला आनंद काय माझ्या इथल्या माहिती माझ्या बहिणी ह्या नगरपालिकेत कामाला जातात एक रोजगार उपलब्ध त्यांना करून दिला आणि मी ह्याच्याबद्दल श्रीमंत छत्रपती आमदार शिवनराजे भोसले यांचे आभार मानतो यांच्या माध्यमातनं त्यांना हे काम मिळालं आहे मी पावसात बघत होतो माझ्या बहिणी भिजत होत्या आणि माझं खरं सांगतो कायम ह्या ज्येष्ठांना सगळ्यांना माहिती आहे माझं माझ्या गावावर आणि माझ्या लोकांच्यावर खूप बारीक लक्ष असतं माझी कुठलीही बहीण रस्त्यानं चाललेलं बाळ असू दे कुणी भिजत असेल कुणी उन्हात चालत असेल तर मी माझं खूप लक्ष असतं त्यात मी माझ्या बहिणी रस्त्यानं झाडू रोज मारतात खूप कष्टानं हे घर सांभाळतात काही काही घरात कुणाचे मिस्टर नाहीत कुणाची लहान मुलं आहेत कुणाचं सगळ्यांचे सगळ्या पद्धतीने अडचणी असतात आणि या भ माझ्या बहिणीचं मला कौतुक वर्ष वाटतात सकाळी लवकर सातला उठतात अकरापर्यंत काम करतात परत दुपारी दोन ते पाच काम करतात मी नगरपालिकेच्या सर्व कॉन्ट्रॅक्टरचे बी आभार मानतो मला एवढीच रिक्वेस्ट करायची सगळ्यांना तुम्हाला जसे पैसे मिळतात तसे माझ्या बहिणींना सगळ्यांना तुमच्या माध्यमातून पैसे मिळतात ओ साहेबांचं बी आभार मानतो पण ह्या सगळ्यांच्या सगळ्या गोष्टी करण्यात श्रीमंत छत्रपती आमदार शिवेंद्राई भोसलेंचा हाते त्याच्यानंतर मी कुठंतरी त्यांचा कार्यकर्ता म्हणून मी हे सगळ्या विलासपूरला करत असतो अजून भरपूर मला विलासपूरसाठी करायचं आहे आत्ता आजच सकाळी दुपारपासून लाडकी बहिणी योजना हे बाबांच्या माध्यमातून आणि एकनाथ शिंदेच्या माध्यमातून एकनाथ शिंदे साहेब हे मुख्यमंत्री आहेत यांच्या राज्याच्या माध्यमातून पण तालुक्याचे आमदार आणि तालुक्याचं नेतृत्व करणारं हे शिवेंद्रराजे भोसले यांच्या मार्फत आणि ह्यांच्या माध्यमातून आज आम्ही फॉर्म भरले मी ज्या बहिणींचं माझ्या हे आपल्या बँकेतलं कार्ड नाही बँकेतलं खातं नाही त्यांचं मी स्वतः इथं खातं काढतो आहे स्वतः खातं काढून देतो आहे याच्यानंतर आपली पंधरा हजार रुपये एक शासनाची स्कीम आहे नरेंद्र मोदी साहेबांची स्कीम आहे ज्या मजूर माझ्या कामगार बहिणी आहेत त्यांना पंधरा हजार रुपये आणि भांडी मिळतात त्याचं बी मी फॉर्म भरून चालू केलं आहे माझ्या विलासपूरच्या सर्व माझ्या भगिनींना नागरिकांना जितकी सरकारी सुविधा मिळती तितकी मी द्यायची इच्छा माझी आहे आणि मी एकटाच नाही सगळ्या आख्या साताऱ्यानं करावं म्हणजे फक्त माझ्या वॉर्डापुरतं नाही सगळ्यांना सगळ्या गरीब लोकांना शासनाची स्कीम ही शासनाची पोचावी आणि शिवेंद्रबाबांच्या माध्यमातून तालुक्याचे आमदार असल्यामुळं त्यांच्या माध्यमातून मिळते पुन्हा एकदा माझ्या बहिणींनी काय काय आता बोलले कोण डोळ्यातनं पाणी आणलं तर यांचं माझ्या बहिणींचं माझ्या मी भाऊ म्हणून मी जेवर जिवंत आहे मी राजकारणात असू नसू पण मी काय माझ्या माणसांच्यावर लक्ष ठेवणार एवढंच मला सांगायचं आहे माझ्या वाढदिवसानिमित्त काल बी तुम्ही बघितलं इतकी माणसं सगळी प्रेम करत होती येत होती मला एवढंच सांगायचंय मी जितकं लोकांच्यावर प्रेम करतो एक दिवस माझ्यावर प्रेम करतात त्याच्यावरनं माझ्या लक्षात येतं हे माणूस की राजकारण बिचकारण नंतरचा विषय माणूस की एक महत्वाचे काय म्हणल्या लॉकडाऊनपासून हा मी लॉकडाऊनपासून काम करतो आहे मी मीव कार्यकर्ता आहे शिवेंद्रबाबांचा लॉकडाऊनपासून अजून काय थांबलो नाही लोकांना वाटलं ना भरपूर जर थांबताल पण फिरोज पाटांवर भरपूर संकट आल्या चांगलं वाईट चांगलं पण या सगळ्यांच्या ताकदीनं सगळ्यांच्या आशीर्वादाने मी आहे पुन्हा एकदा तुम्हाला मनापासून सगळ्यांचे माझ्या सगळ्या कार्यक्रमांना तुम्ही येता माझे ज्येष्ठ असू दे माझ्या महिला वर्ग असू दे माझ्या बहिणी असू दे सर्व माझे युवक मित्र असू दे पुन्हा एकदा सगळ्यांचे आभार मानतो कुठल्याही आडी अडचण तुमचा भाऊ म्हणून कायम फिरोज पाटण तुमच्याबरोबर आहे